बघा, एका संख्येत 9 हा अंक 8 वेळ मिळविल्यास उत्तर 80 येते, तर ती संख्या कोणती सर? संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये अशा पद्धतीची अनेक संमिश्र प्रश्न, अशा पद्धतीच्या अनेक संमिश्र प्रश्नांचा तुम्हाला सराव करता येईल. प्रश्नामध्ये लेकरांनो ती संख्या कोणती असा प्रश्न, या ती संख्या यासाठी प्रश्नामध्ये एक संख्या हा शब्द प्रयोग आला. ती संख्या आणि एक संख्या हे दोन्ही शब्द एकच आहेत. उदाहरणार्थ ती संख्या किंवा एक संख्या यक्स आहे असं आपण गृहीत धरू. याची मांडणी लक्षात घ्या. एका संख्येत 9 हा अंक म्हणजे एक संख्या यक्स 8 वेळा मिळविल्यास, एका संख्येत एक संख्या यक्स 9 हा अंक 8 वेळा मिळवल्यास, हे समीकरणबद्ध करायचं कसं? मिळवल्यास म्हणून इथं अधिक चिन्ह, 9 हा अंक 8 वेळा मिळवायचा म्हणून 8 कंसात, असं केल्यानं येणारं उत्तर 80 ही समीकरण स्वरूप योजना रचना जमावी. ओके, लक्ष द्या, यक्सला एकटं करा, अधिक चिन्ह हा गुणाकार का, तर 8 9ला गुणिला आहेत, 9 8 72 समोर 80. आता यक्सला एकटं करा, 80कडे जाताना 72 वजा स्वरूपात आणि ही वजाबाकी 8, यक्स म्हणजे 8, अर्थात ती संख्या जिला प्रश्नामध्ये एक संख्या असं म्हटलेलं आहे ती संख्या 8. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. संख्या शाब्दिक उदाहरणे किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये असे काही प्रश्न येतात की ते गणितातल्या कुठल्या घटकातले हा प्रश्न पडतो. अशा स्वरूपाची काही संमिश्र प्रश्न जीवाला वेड लावणारी आणि परीक्षेसाठी आव्हान ठरणारी. ओके, अशा पद्धतीचे अनेक संमिश्र प्रश्न जर का तुम्हाला अभ्यासायची तर संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये नाविन्यपूर्ण अशा वैविध्यतापूर्ण अशा अनेक संमिश्र स्वरूप प्रश्नांचा तुम्हाला सराव करता येतील. ओके.